फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. राज्यस्तरीय स्मृतीकरंडक वक्तृत्व स्पर्धेत यांनी मिळवले सुयश. विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ आणि क्रांतिसिंह नाना पाटील सार्वजनिक वाचनालय विटा यांच्या संयुक्त विद्यमाने सजग, डोळस, अभ्यासू विद्यार्थी वर्गाला भारतीय समाजासाठी व भारतीय स्वातंत्र्यासाठी अविरत कष्ट वेचलेल्या क्रांतिकारकांचा अभ्यास करण्याची संधी मिळावी या हेतूने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रमास प्रमुख पाहुणे आदर्श कॉलेजचे प्राचार्य माननीय डॉक्टर निवास वरेकर उपस्थित होते, तर प्राध्यापक पांडुरंग शितोळे अध्यक्षस्थानी होते. सुभाष पाटील, सुभाष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कवी मनसूर जमादार, सिद्धेश्वर माळी, गणेश देंडे, विश्वनाथ गायकवाड यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य निवास वरेकर यांनी विद्यार्थ्यांचे वक्तृत्व, संकुलातील विद्यार्थिनींनी सादर केलेले क्रांतिगीत, स्वागतगीत व क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठाने अविरत चालू ठेवलेल्या अशा सामाजिक उपक्रमांचे भरभरून कौतुक केले. या ठिकाणी असलेले कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन याने ते भारावून गेले. आपल्या मनोगतांमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहा, छोटी पुस्तके वाचा, पुस्तकांना आपले मित्र बनवा असे आवाहन केले. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ हे एक वेगळी ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेले विद्यापीठ असून या ठिकाणी शिक्षण घेण्याचा सार्थ अभिमान प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये असला पाहिजे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक पांडुरंग शितोळे यांनी क्रांतिसिंहांच्या कार्याचा आढावा आपल्या मनोगतातून घेतला व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करावे, चिंतन करावे, मनन करावे, वाचनातून एक चांगला नागरिक घडत असतो असे मत व्यक्त केले. विजेते स्पर्धक पुढील प्रमाणे: प्राथमिक गट उत्तेजनार्थ प्रज्ञासागर चौगुले, जिजामाता विद्यालय वाळवा व वेदिका कृष्णा यादव, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यामंदिर विटा. तृतीय क्रमांक शरण्या सागर रावताळे, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यामंदिर विटा.
द्वितीय क्रमांक प्रांजली प्रकाश लिपारे, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यामंदिर, विटा. प्रथम क्रमांक शौर्य शिवाजी ठोंबरे, बळवंतराव झेले हायस्कूल, जयसिंगपूर. माध्यमिक गट उत्तेजनार्थ तेजस्विनी मानाजी भोसले, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यामंदिर, विटा व समृद्धी सुरेश जाधव, विटा हायस्कूल, विटा. तृतीय क्रमांक शंतनू शंकर उतळे, क्रांतिसिंह नाना पाटील माध्यमिक विद्यालय, विटा. द्वितीय क्रमांक स्वरांजली वैभव पाटील, पंचक्रोशी विद्यानिकेतन, निमणी, नागाव. प्रथम क्रमांक सिद्धी सुरेश पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील माध्यमिक विद्यालय, विटा. सर्व यशस्वी स्पर्धकांचे चेअरमन सुभाष पवार, ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राध्यापक पांडुरंग व सर्व शिक्षक परीक्षकांनी अभिनंदन केले. सूत्रसंचालन सारिका कांबळे यांनी केले. प्रास्ताविक रवींद्र कांबळे यांनी केले. यादी वाचन प्रवीण जाधव यांनी केले. सौ रोहिणी मोहिते यांनी आभार मानले. कार्यक्रमात स्नेहल पवार, उज्ज्वला पाटील, आनंदी पाटील, संगीता पाटील, रवींद्र कांबळे उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.